जय सद्गुरू. कशा सर्व? नमस्कार सर्वांना. हाय हॅलो नमस्कार. कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत. तुम्हाला दाखवणार आहे खिचडी बनवणार आहे, अंडा खिचडी बनवणार आहे. तर हे बघा मी काय घेतलेलं आहे. मी सर्व मिक्सचर घेतलेलं आहे, फ्लावर घेतलेला आहे, वाटाणं, गाजर घेतलेला आहे, दोन अंडी घेतलेली आहेत आणि बासमती तांदूळ घेतलेले आहेत, एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो आणि सोयाबीन घेतलेली आहे थोडीशी. तर चला आता आपण आणि लागणारे मसाले घेतले सर्व. चला मग आता आपण चालू करूया बनवायला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा पाणी धुवून घ्यायचं आहे म्हणून मी पाणी टाकते, धुवून घ्यायचे आहे ते बघा मस्तपैकी. चला आता आपण कांदा टाकूया. चला आता आपण तेल टाकूया, दोन तीन पळ्या मस्तपैकी झणझणीत. कांदा लाल झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. राई टाकायची आहे एक चमचा, जिरं टाकायचं एक चमचा, मस्तपैकी एक चमचा हळद टाकूया, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. चला तर आपण मस्तपैकी त्याला हलवून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे हे भाजी घेतलेली आहे सर्व ती, हे बघा.
हे बघा मस्तपैकी अशी त्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकायचे आहे. मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये टाकलेले. हे बघा, बघा तांदूळ धुवून घ्यायचे. हे बघा, मी आता मंचुरियन मसाला टाकत आहे त्याच्यामध्ये, थोडा टेस्ट यायला. हे बघा, एक चमचा घेत आहे. बघा, एक चमचा मी टाकलेला आहे, थोडासा टाकायचा आहे. आता हलवून घ्यायचं आहे आपण त्याला. आता मी त्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ टाकत आहे मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे खिचडी. बघा, अशी हलवून घ्यायची आहे तिला. लय भारी लागते, तुम्ही पण तुमच्या घरी बनवा. पाणी टाकायचं आहे. बघा, अर्धा टोप पाणी टाकायचं आहे. आता उकळी येऊन द्यायचे आहेत, मग त्याच्यामध्ये आपण अंड फोडूया. उकळी आल्याच्या नंतरच अंड फोडायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. बघा, मस्तपैकी असं पाणी कमी पडला म्हणून टाकते मी थोडासा.
उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अंडा फोडूया. हे बघा असं, हे बघा दोन्ही फोडून घ्यायचे आणि आपण हलवून घेऊया त्याला मस्तपैकी. हे बघा, म्हणजे सगळीकडे लागू शकते, एका ठिकाणी नाही लागणार. हे बघा, आणि आपण आता त्याला झाकण लावूया. दोन तीन सिट्यांमध्ये त्याला आपण हे करायचं आहे. चला आता आपण झाकण लावूया. हे बघा मस्तपैकी. माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.